निवडिला काय निवडिला रूपवर्ण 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 काय निवडिला काय निवडिला रूपवर्ण काय निवडिला रूपवर्ण अंध अंधाते पाहून अंध अंधाते पाहून अंधाते पाहून अंध अंध पाहून.
शिवहार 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 शिवहार
शिवहर शिवहर
शिवहर
शिवहर.
बोला संत
शिरोमणी स्वामी Maharaj, महात्मा बसवेश्वर Maharaj, शिवसंत लक्ष्मण Maharaj, राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य Maharaj, सद्गुरु सांब शिवाचार्य Maharaj, वेदांताचार्य सद्गुरु दिगंबर शिवाचार्य नागेश्वर भगवान की जय. पार्वती पता.
स्वाहा स्वाहा
शिवहर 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 शिवहर.
स्वाहा
शिवहर. शिवहर.
स्वाहा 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 स्वाहा
वेडे वेड्याते भेटले, काय त्याला प्राप्त झाले. अंध अंधा ते पाहून काय निवडील रूपवर्ण. भैरे भैर्यासी भांडले, शब्द ऐकिले की गेले. तैसे अभाविका प्रती कैसी भक्ती ज्ञान प्राप्ती, अंध अंधा ते पाहून काय निवडील रूपवर्ण. लक्ष्मण मने भक्त, लक्ष्मण मने भक्त, सुख घेती ते निवांत, अंध अंधा ते पाहून काय निवडील रूपवर्ण. शिवहर शिवहर
स्वाहा।
गुरुदेव महादेव, गुरुदेव हा सदाशिव हा, गुरुतत्वात् परम नास्ति, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. प्रथमतः ब्रह्मांड नायक शिवप्रभूंना वंदन करून शिवाच्या पंचमुखापासून उत्पन्न झालेल्या पंचाचार्यादी प्रमदगणांना साष्टांग प्रणिपात करून बसवादी शरण मन्मथादी संत तथा त्रिकाल वंदनीय प्रातस्मरणीय गुरुमाऊली सद्गुरु शिवाचार्य रत्न सांब शिवाचार्य Maharaj तथा सद्गुरु वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराजांच्या पवित्र चरणकमळी साष्टांग दंडवत करून तुम्हा आम्हा सर्वांचं प्रेरणास्थान परमश्रद्धेय गुरुमाऊली सद्गुरु राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून गावचं ग्रामदैवत भगवान नागेश्वराचं दर्शन घेऊन नागेश्वराच्या दिव्य सानिध्यात गुरुकृपेने गेल्या अनेक वर्षापासून अव्याहतपणे चालू असलेला नामयज्ञ यावर्षी अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत असलेल्या नामयज्ञाच्या पाचव्या दिवसाच्या कीर्तनरूपी सत्संग सेवेसाठी उपस्थित स्वामी, उपस्थित शिवकीर्तनकार, प्रवचनकार, संगीतकार, शिवकथाकार, मृदंग मास्तर, पेटी मास्तर, साऊंड सिस्टीम, फोटोग्राफी, गावातून बाहेर आलेले भजनी मंडळ तथा या सप्ताह समितीचे संयोजक, आयोजक, नियोजक, व्यवस्थापक, ज्यांनी मला आवर्जून निमंत्रित केलं ते निमंत्रक, उपस्थित तुम्हा सर्व शिवभक्तांना विनम्र अभिवादन. जय शिवा करून कीर्तन रूपी शिवेला आरंभ करतो आहे. वेडे वेड्या ते भेटले, काय त्याला प्राप्त झाले. खुरगाव नगरीमध्ये नेत्रदीपक सोहळा अतिशय उत्साहामध्ये हा शिवनाम सप्ताह होतो आहे. ज्यावेळेस माझं लग्न झालं 1993ला, तेव्हा वाटत होतं की आपली मिरवणूक निघावं, आपल्या पुढं कोणीतरी वाजवावं, कोणीतरी नाचावं. पण अशा गावात लग्न झालं की तिथं पराती वाजली अशा दुसरा पर्याय नव्हता. त्याच्यानंतर आज योग लागलाय, इतकं चांगलं वाटू लागलं की वाटलं वा, जसं काय मी आता स्वर्गात चाललेला आहे. आजचा पाईक असल्यामुळं, खनखन टाळ्या वाजवा, आपल्या सद्भक्त मंडळामध्ये पहिलं सुरुवातीला मी एकटाच होतो तिकडं. आता बरं वाटलं, एकाला दोघं, दोघाला चौघं, चार माणसं वाढत चाललेत. म्हणून नागोरानाला तालुक्याचा प्रमुख झाला म्हणजे ते एकट्याला नाही, तुमच्या गावाला हा बहुमान मिळाला. म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये कीर्तनकार मंडळाच्या वतीनं मी त्यांचा छोटासा सन्मान या ठिकाणी करतोय. त्यांना आग्रहाची विनंती आहे, कृपया आपण सन्मान स्वीकारण्यासाठी समोर यावं. तोपर्यंत सगळ्यांना भजन करा. शिवार.
शिवहार शिवहार.